बाळूमामांच्या न ऐकलेल्या कथा. बाळूमामांनी मेंढ्या फिरवत फिरवत केलेला चमत्कार. बाळूमामा मेंढ्या राखत राखत उन्हाळा गेला, पावसाळा गेला, असे अनेक ऋतू यायला लागले. आणि एके दिवशी प्रसंग असा झाला, पावसाळ्याचे दिवस चालू झाले. पावसाळ्याच्या दिवसात आपल्याकडे पाऊस भरपूर असतो. ज्यावेळी कर्नाटकमध्ये पाऊस जास्त असतो तेव्हा आपल्याकडे पाऊस कमी असतो. तिकडच्या भागात पाऊस भरपूर झाला. मेंढ्यांना गुडघ्याला पाणी लागायला लागलं. मेंढ्या चरवायच्या कुठं? आणि मामांच्या मेंढ्या म्हणजे सामान्य नाहीत. आज आपल्या गावात बाळूमामाच्या मेंढ्या आल्यात हे समजल्यात साक्षात बाळूमामा आपल्या गावात आल्यासारखे आहेत. तसेच खऱ्या अर्थाने बाळूमामांची मेंढी साक्षात संत बाळूमामाच आहेत. मामांनी मेंढीची निर्मिती केली म्हणजे साधेसुधे नाही. बाळूमामा म्हणजे एक डॉक्टर आहेत. डॉक्टर म्हणजे कोण? वैद्य आहेत. वैद्य का आहेत तर मेंढी माऊलीची निर्मिती केली म्हणून. त्यावर एक सुंदर गीत पण केलं आहे.
बाळू मामा वैद ब वैद ब वैद हो, त्यान मेंढ्या केल्या पैद ब पैद ब पैद हा.
त्यांनी मेंढी माऊलीची निर्मिती केली, वारुळातून केली म्हणून संत बाळूमामा असे संत आहेत. संपूर्ण जगभर फिरून मुक्या जनावराला पायदिंडी सोहळा घेऊन जगाचे कल्याण करणारे म्हणजे संत बाळूमामा. आता आपण ऐकूया बाळूमामांनी केलेला चमत्कार. मामा मेंढ्यांना घेऊन जात असताना मेंढ्यांना नदीच्या पलीकडे घेऊन जायचं होतं. नदीला पाणी खूप होतं. बाळूमामांनी त्या नावाड्याला हाक मारली. नावाडी म्हणाला, मामा बोला, काय काम करू? मामा म्हणाले, या मेंढ्या नावेतून पलीकडे न्यायच्या आहेत. तर त्या नावाड्यानं हो बोलून मोठ्या मेंढ्या वेगळ्या व छोट्या मेंढ्या वेगळ्या करून त्याने न्याय न्यायला सुरुवात केली. नावाड्याने नाव हाकत असताना त्या नावाड्याच्या मनात पाप आलं. यातल्या एखादी मेंढी घ्यायची आणि पाण्यात टाकायची. आणि तो नाव हाकत पुढे गेला. ते बाळूमामांनी पाहिलं. आता एकटा नावाडी असेल तर नावेतून उडी मारतो आणि नाव अलीकडे ओढतो. नाव अलीकडे ओढत असताना बाळूमामांनी भंडारा फुकला आणि वाऱ्याच्या द्वारा नाव अलीकडे ओढत असताना नावेच्या आणि काठाच्या मध्ये त्या नावाड्याचा हात सापडला. नावाडी रडू लागला, आरडू लागला. सोबत असणारा एक जण म्हणाला, मामा तो नावाडी रडू लागलाय, आरडू लागलाय, बघा तरी. त्यावर मामा म्हणाले, तो रडत नाही, मी त्याला रडवले. अरे दिसत नाही का, त्याने मेंढ्या पाण्यात टाकल्या, पण मेंढ्या तर तरताना दिसतायत.
मग एवढं काय करायची गरज आहे, त्यांना इथूनच वाट काढा. त्यावर मामा म्हणाले, होय, ते तर माझ्या लक्षातच नाही आलं. मग बाळूमामांनी बटव्यातून भंडारा काढला आणि बाळूमामांचा भंडारा म्हणजे सोनच. तो भंडारा काढला आणि नदीत सोडला आणि म्हणाले, ऐक बाई, मुकी जनावरं आहेत ग, त्यांना वाट करून दे. तशी साक्षात नदी पूर्णपणे ओसरली. इकडचं पाणी इकडे, तिकडचं पाणी तिकडे झालं आणि मधून वाट तयार झाली आणि मामांच्या मेंढ्या तीराला पोचल्या. नदीत उभगायची ताकद कोणामध्ये असेल तर ती बाळूमामामध्ये आहे. बोला बाळूमामाच्या नावानं चांगलं. बाळूमामांचे ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.